जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या जयघोषातच प्रतिवर्षी महाराष्ट्र दिनाला सळसळत्या उत्साहात आणि चैतन्यमयी वातावरणात सुरुवात होते. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. त्यासाठी 105 हुतात्म्यांनी बलिदान दिले. त्यात सिन्नरच्या हुतात्म्यांचाही सहभाग होता. म्हणूनच सिन्नर येथील प्रशासनाच्या वतीने ध्वजारोहण करून त्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्रासाठी शेकडो लोकांनी आपले प्राण वेचले. त्यामुळे 1 मे रोजी सर्वत्र संयुक्त महाराष्ट्र चळवळीत आपले बलिदान दिलेल्या शूरवीरांच्या स्मृती या दिवशी जागवण्यासाठी शासकीय कार्यालयात ध्वजारोहण करून मानवंदना दिली जाते. सिन्नर नगर परिषद कार्यालयात मुख्याधिकारी रितेश बैरागी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर त्यांनी SN न्यूजच्या माध्यमातून सर्व सिन्नरकरांना महाराष्ट्र दिन व कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी रितेश बैरागी, सिन्नर नगर परिषदेतर्फे आज 63व्या महाराष्ट्र दिनानिमित्त तसेच कामगार दिनानिमित्त सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. जय महाराष्ट्र.
त्यानंतर सिन्नर तहसील कार्यालयात तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसीलदार एकनाथ बंगाळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येऊन पोलीस दलाच्या संचलनात ध्वजास सलामी देत महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. त्यानंतर संयुक्त महाराष्ट्र लढ्यात हुतात्मा झालेल्या सिन्नरकरांच्या स्मृतीस अभिवादन करून येथील स्मारकास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर तालुक्यातील जे युवक युवती आहे ज्यांचा पोलीस दलात समावेश व नियुक्ती झाली अशांचा सन्मान करण्यात आला व तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अथवा नुकसानग्रस्तांना शासनाच्या वतीने मंजूर झालेल्या मदतीचे वाटप करून महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज 1 मे 2023 63वा महाराष्ट्र वर्धापन दिन. या वर्धापन दिनानिमित्त आज तहसील कार्यालय येथे ध्वजारोहण झाले. त्यानिमित्त जे कोणी ग्रामस्थ, अधिकारी सर्वजण उपस्थित होते त्यांच्या सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्र दिनानिमित्त तहसील कार्यालयात पोलीस भरतीत जे काही भरती झालेले आहेत त्यांचे अभिनंदन आणि सत्कार करण्यात आलेले आहेत आणि नैसर्गिक आपत्तीचे जखमी किंवा आपत्तीग्रस्त झालेले आहेत त्यांना शासनाच्या वतीने जी मुदत दिली किंवा मदत दिलेली ती वाटप करण्यात आलेली आहे. धन्यवाद.